नमस्कार, meenasrecipeमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. संडे स्पेशल अशी आमच्या घरी आज बिर्याणी बनलेली संडेच्या दिवशी, ह्या आता गेलेला संडे, तर म्हटलं तुमच्याशी ही रेसिपी शेअर करावी. व्हेज dum biriyani आहे, तिला दम कसा द्यायचा हे मी तुमच्याशी एक स्टेप बाय स्टेप सगळं व्यवस्थित असं शेअर करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी इथं 3 कप तांदूळ घेतले आहेत. बासमती लॉंग ग्रेन असा तांदूळ आहे हा. तुम्ही कुठलाही लॉंगवाला जो लांबटवाला तांदूळ असतो तो घेऊ शकता. तर इथं मी 3 कप घेतला आहे, म्हणजे जवळपास 0.75 किलो तांदूळ आहे. याला मी स्वच्छ असं 2 ते 3 वेळेस धुवून घेतलेलं आहे. हलक्या हाताने धुवून घ्यायचं आणि थोडंसं तांदळाच्या वरती थोडंसं पाणी येईल एवढं आपल्याला पाणी ठेवायचं आहे त्याच्यामध्ये. आणि एक 20 मिनिटासाठी आपल्याला त्याला भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत मी इथं एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं. पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर याच्यामध्ये एक तेजपत्त्याचं पान, 5 हिरवे वेलची, एक स्टार फूल, 8 ते 10 लवंगा, 8 ते 10 काळे मिरे आणि एक मसाला वेलची घातलेली. याला झाकण ठेवून आपण एक 5 मिनिट उकळून घ्यायचं आहे. सोबतच अर्ध्या लिंबाची फोडसुद्धा टाकून घेतली आहे. झाकण ठेवलं आहे, 5 मिनिट बॉईल येऊ दिले त्याला आणि उकळी आली की मग आपण त्याच्यामधले 5 मिनिटांनी सगळे मसाले जे आहेत ते खडे ते काढून घ्यायचे आहेत, खडे मसाले. आणि नंतर मग याच्यामध्ये हा जो भिजलेला तांदूळ आहे त्याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये हा तांदूळ टाकून घ्यायचा. एकदा छान असा ढवळून घ्यायचा आहे व्यवस्थित. नंतर याच्यामध्ये 2 चमचे मीठ घातलेलं मी आणि आता आपल्याला हा तांदूळ जो आहे तो व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. फक्त याला अधूनमधून बिलकुल जास्त वेळेस हलवायचं नाही, एखाद्या 2 वेळेस फक्त चमच्यानं ढवळून घ्यायचं आहे, खालीवर करून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता आपल्या बऱ्यापैकी आता तांदूळ जो आहे तो शिजत आलेला आहे. एक 90% आपण तांदळाला शिजवून घेतलं. नंतर मग त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता जवळपास सगळं पाणी आटलेलं आहे. तर मी याला काढून आता एका चाळणीवरती ठेवत आहे. एकदम पूर्ण आपल्याला शिजवायचं नाही तांदूळ, नाही तर मग त्याचे तुकडे होतात किंवा असा तो थोडासा चिकट होतो भात. 90% आपण शिजवून घेतलेला आहे त्याला, पाहू शकता. आता इथं चाळणीवरती ठेवला आहे. थोडंसं पाणी निथळायचं बंद झालं की मोठ्या ताटामध्ये पसरवून ठेवायचा, म्हणजे मग व्यवस्थित असा सुटसुटीत आपला हा भात राहतो. तर इथं कढाई घेतली आहे, कढाईमध्ये अर्धा कप तेल टाकलं आहे. तेल लागेल तसंच वापरायचं आहे. तर इथं मी अर्धा किलो कांदा घेतला. कांद्याला असं उभ्या स्लाइसमध्ये किंवा उभ्या फोडी त्याच्या कट करून घेतलेला आहे त्याला. आणि आता आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे किंवा छान असं तळून घ्यायचा आहे कांदा आपल्याला एकदम कुरकुरीत होईसपर्यंत. तर तुम्ही पाहू शकता या स्टेजला आला कांदा की काढून घ्यायचा आहे. ओव्हर त्याला जास्तीचं फ्राय करत बसायचं नाही, नाही तर मग तो थोडासा असा जळल्यासारखा वास येतो त्याचा किंवा जास्त करपल्यासारखा वास येतो. म्हणून कांदा या स्टेजला आला की काढून घ्यायचा, थोडासा ब्राउनिश दिसायला लागला की. आता कांदा काढून एका ताटामध्ये ठेवला आहे पसरवून, म्हणजे मग व्यवस्थित असा कुरकुरीत होतो कांदा. इथं मी 1 कप बटाटा घेतला आहे किंवा मोठ्या साईजचा एक बटाटा घ्यायचा, कट करून त्याला साल काढून त्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. 1 कप फ्लावरचे फुलं घेतले आहेत, अर्धा कप बीन्स घेतले आहेत जे 1 इंचावरती मी कट करून घेतले आहेत आणि अर्धा कप गाजर घेतला आहे, त्यालासुद्धा मी इथं 1 इंचावरती कट करून घेतलेला आहे. आता ह्या भाज्या आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. कांदा आणि हिरवी मिरची आपण आत्ता नाही वापरणार, तर नंतर वापरणार आहोत. आता इथं जे कढाईमध्ये तेल राहिलं आहे ज्याच्यामध्ये आपण कांदा तळला होता तर त्याच तेलामध्ये आपल्याला इथं हे भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर इथं मी अर्धा कप आणखी मटार टाकून घेतले आहेत. हे फ्रेश मटर आहेत, त्यामुळे मी इथं लगेच फ्राय करण्यासाठी टाकून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे फ्रोझन असतील तर ते नंतर वापरायचे, आता याच्यामध्ये बिलकुल नाही टाकायचे. आता या भाज्यांना आपल्याला एक 4 ते 5 मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे. जोपर्यंत भाज्या फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण इथं दह्यामध्ये मसाले जे आहेत ते मिक्स करून घेणार आहोत. तर इथं मी 1 कप दही घेतलं आहे. दही जास्त आंबट नका घेऊ. याच्यामध्ये 2 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळद, 2 टीस्पून धना पावडर घेतली आहे, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर टाकायची. काश्मीरी मिरची पावडर ही तिखट नसते, त्यामुळे मी इथं लाल मिरची पावडर अर्धा टीस्पून वापरली आहे. 2 टीस्पून बिर्याणी मसाला टाकला आहे, अर्धा टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून मीठ घातलेलं आहे. हे दह्यामध्ये छान असं मिक्स करायचं आहे. आपण भाज्या फ्राय करायला ठेवल्या आहेत, त्याला अधूनमधून थोडंसं हलवून घ्यायचं, नाहीतर एक करपतील भाज्या. आणि फुल फ्लेमवरती त्या भाज्यांना फ्राय करून घेतलेलं आहे मी. पाहू शकता भाज्या छान अशा फ्राय झाल्या आहेत. तर त्यांना एका ताटामध्ये काढून साईडला ठेवून द्यायचं आहे. खाली जवळपास 3 टेबलस्पून तेल राहिलं आहे. आपल्याला एवढंच लागणार आहे भाजीसाठी तेल. तर या जास्त असेल तर तेल काढून घ्या. याच्यामध्ये 1 टीस्पून जिरे टाकले आहेत, 1 तेजपत्त्याचं पान, 2 इंच दालचिनीचे तुकडे टाकले आहेत, 1 मसाला वेलची, 1 स्टार फूल, 5-6 लवंगा टाकल्या आहेत, 5-6 हिरवी वेलची टाकली आहे. यांना एखादा मिनिट असं परतवून घ्यायचं. नंतर याच्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा मी इथं कट करून ठेवलेला सुरुवातीलाच, तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. उभा कट केलेला आहे कांदा, जरी तुम्ही आडवा कट केला तरी चालला जाईल, काही प्रॉब्लेम येत नाही. 4 हिरव्या मिरच्या उभ्या कट करून याच्यामध्ये घातल्या आहेत. यांना एखादा मिनिट परतून घ्यायचं. कांद्याला जास्त परतवायचं नाही, फक्त ट्रान्सपरंट होऊ द्यायचा आहे कांदा. याच्यामध्ये 2 चमचे आलं आणि लसणाची पेस्ट घातली आहे, त्यालाही चांगलं परतून घ्यायचं. आलं लसूण परतून झालं की याच्यामध्ये 3 मोठ्या साईजचे टोमॅटो, एकदम असे लालबुंद टोमॅटो घेतलेले, त्याला एकदम बारीक कट करून घ्यायचं आणि याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यासोबत अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ घातल्यामुळे छान असे टोमॅटो पटकन परतले जातात, पटकन सॉफ्ट होतात. टोमॅटो छान असे सॉफ्ट झाले की मग आपल्याला याच्यामध्ये जे दह्यामध्ये मसाले मिक्स केलेले आहेत ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. मसाले याच्यामध्ये घालून छान असे मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्ये मसाल्याचा दह्याचा जो बाऊल होता तो थोडासा विसळून टाकलेला आहे. एखादा टेबलस्पूनच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर याला उकळी येऊ द्यायची. उकळी आली की मग याच्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्या ज्या फ्राय करून ठेवलेल्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि छान अशा मिक्स करायच्या. मिक्स करून घेतल्या की याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि थोडेसे पुदिन्याचे पानं टाकून घ्यायचे आहेत. एकदा मिक्स करायचे, झाकण ठेवून आपल्याला याला एक 8 ते 10 मिनिट शिजवून द्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. एकदम मॅश होईपर्यंत भाज्या आपल्याला शिजवायच्या नाहीत, अगदी थोड्याशा क्रंची ठेवायच्या आहेत भाज्या. म्हणजे जसं मी आता इथं तुम्हाला दाखवत आहे, उलट्या चाकूने जेव्हा आपण भाजी कट करून पाहतो तेव्हा ती इझिली मॅश होत नाही, अगदी करकन असा आवाज येतो त्याच्यामध्ये किंवा थोडंसं पटकन कट होत नाही. अशाच आपल्याला भाज्या हव्या आहेत. तर आपली भाजी रेडी झाली आहे जी बिर्याणीसाठी लागणार आहे ती. या भाजीला आता गॅस बंद केला आहे, साईडला ठेवून देऊया. आणि आता इथं आपण लेअर देऊन घेणार आहोत. तर मोठं पातेलं घेतलं आहे मी, त्याच्यात एक चमचा तेल टाकलं आहे खाली, कारण नंतर मग बिर्याणी जेव्हा आपण दम द्यायला ठेवून देऊ तेव्हा चिटकेल खाली, म्हणून इथं एखादा चमचा तेल टाकायचं आहे. इथं थोड्याशा भाताची एक जाड लेअर नाही पण थोडीशी पातळ लेअर अशी देऊन घ्यायची आहे भाताची. याच्यावरती फूड कलर टाकून घेतलेलं दूध टाकून घ्यायचं आहे. अर्धी वाटी दूध घेतलेलं, त्याच्यामध्ये फूड कलर टाकलेलं. फूड कलरऐवजी तुम्ही इथं केसरचे धागेसुद्धा टाकू शकता. इथं अर्धी भाजी आपण जी भाजी बनवली आहे त्याच्यातली अर्धी भाजी इथं टाकून घ्यायची आहे. त्याचा एक लेअर देऊन घ्यायचा. त्याच्यावरती 2 चमचे तूप घालून घेतलं आहे. जो फ्राय केलेला कांदा आहे तो इथं थोडा घालायचा, सगळा नाही घालायचा. आपल्याला 3 टप्प्यामध्ये तो कांदा लागणार आहे, तर त्या बेतानं इथं घालून घ्यायचा आहे. त्याच्यावरती कोथिंबीर घातली, थोडेसे पुदिन्याचे पानं घातले आहेत. त्याच्यावरती भात घालून घ्यायचा आहे. नंतर फूड कलरचं दूध घालायचं, तूप घालायचं, त्याच्यावरती फ्राय केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. भाजीची जी राहिलेली भाजी आहे ती सगळी याच्यावरती घालून घ्यायची. कोथिंबीर, पुदिन्याची पानं घालायचे. आता भाताचा जो राहिलेला भात आहे तो सगळा भात याच्यावरती भाताची लेअर घालून घ्यायची आहे. आणि नंतर जे राहिलेलं दूध आहे फूड कलरचं ते याच्यावरती सगळं घालून घ्यायचं. तूप घालून घ्यायचं 2 चमचे. राहिलेला सगळा जो फ्राय केलेला कांदा आहे तो सगळा घालून घ्यायचा. कोथिंबीर घालायची, थोडेसे पुदिन्याचे पानंही घालायचे आहेत. आणि याच्यावरती आपल्याला दम देण्यासाठी हा फॉईल पेपर लावून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित असा दम बसतो आपल्या बिर्याणीला. याला फॉईल पेपर लावून घेतला आहे व्यवस्थित असा. इथं मी एक लोखंडी तवा 5 मिनिट फुल फ्लेमवरती गरम करून घेतला आहे. त्याच्यावरती आता गॅसची फ्लेम लो करायची, हे पातेलं ठेवून द्यायचं, वरतून एक झाकण ठेवून त्याच्यावरती काहीतरी असं जड ठेवायचं आणि लो फ्लेमवरती 20 मिनिट आपण त्याला दम देणार आहोत. 20 मिनिटानंतर गॅस बंद करायचा, 5 मिनिट तसंच ठेवायचं तव्यावरती आणि नंतर त्याला आपण त्याचा फॉईल पेपर काढून घ्यायचा आहे. तर मस्त अशी आपली ही बिर्याणी तयार झाली आहे. आता इथं मी याला काढून घेणार आहे, सर्व करणार आहे. तर थोडेसे हजबंड हेल्प करतायत किंवा सांगतायत की मला हे लेअर कशा कट करून घे म्हणून, तर त्यांनी असं मला बॅचेसमध्ये लेअर काढायला सांगितलेलं, सगळं एकत्र करू नको म्हटले. तर ते सगळं आता मी असं बॅचेसमध्ये काढून घेते, म्हणजे तुम्हालाही व्यवस्थित अशा त्याच्या लेअर दिसतील. आता तुम्ही काढतानाच पाहू शकता किती परफेक्ट अशी सुटसुटीत आपली ही बिर्याणी तयार झालेली आहे. बिर्याणीसोबत मी इथं कोशिंबीरसुद्धा बनवलेली, पण तीच काय व्हिडिओमध्ये दाखवलेली नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हटलं, हाच व्हिडिओ खूप मोठा आहे. तर काढून घेताना तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा लेअर दिसत आहे आणि एकदम सुटसुटीत अशी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. पाहू शकता, असं कुठेच नाही की खूप भाज्या जास्त झाल्या किंवा फक्त भातच दिसत आहे, असं काही नाही, सगळं व्यवस्थित झालेलं आणि टेस्टही एकदम मस्त झालेली. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. हा आमचा संडेच्या दिवशी बेत झालेला की म्हटले आपण संडेच्या दिवशी बिर्याणी बनवूया.
आणि ही माझ्या हसबंडची फेवरेट अशी बिर्याणी आहे. त्यांनीच मला गाईड केलं की ही कशी बिर्याणी बनवायची म्हणून. तर मस्त अशी इथं मी सर्व केलेली आहे. सगळ्यांना खूप आवडली. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून कळवा की तुमची रेसिपी कशी झाली. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.